किती दिवस असं तू काबाड कष्ट करणार आहे? अगं, तुला सोनं नाणं घे, किती वाटेल तेवढा पैसा देतो.
अहो, मी ना तुझ्या श्रीमंतीला लोळते, कशाला पाहिजे? मी काबाड कष्ट करते.
बघू.
एवढंच का ना?
बघू, अगं तुला वाचवताय तरी कोण? चल.
ए, वीर माणसा, सोड माझ्या बहिणीचा हात.
ए,
लाज वाटली पाहिजे माझ्या बहिणीच्या हाताला.
अरे तू कोण आता?
ए, मी कोण आहे?
कोण आहे तू?
मी तिचा भाऊ आहे.
हॅलो, ओ महाराज.
नालायकांनो.
तुमचा मेवना आला.
अरे, तुला लाज वाटली पाहिजे माझ्या बहिणीच्या हाताला धरायची.
अरे वा.
कोणाच्या परवानगीने माझ्या बहिणीचा हात धरलास तू?
अरे, तिचा तू भाऊ आहे.
होय.
आणि आपण मेवणे झालो. मला तू दाजी म्हण.